श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार मंडळी मी अध्याय अठ्ठेचाळीसावा वाचायला घेते तर मी आता वाचते तुम्ही तो ऐका श्रीपाद राजम शरणप्रपती आध्या अठ्ठेचाळीस श्रीपादांचे श्री पुरुषांना श्री संबोधन श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड येथे सत्संग करीत असत श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत ते जात त्या पावले ज्या ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत असे त्या पद्माव, पद्मावर पद्मावर श्रीपादांच्या पावलांचे उमटत असे ते कसे घडायचे हे मानवाच्या सीमित बुद्धीला न उलगडणारे एक कोडेच होते एवढेच नवे तर पाण्यावरून चालत जाणे हा सुद्धा एक अद्भुत विषय होता थोडे दिवस हे सर्व पाहणाऱ्यांना आश्चर्य वाटत असे परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादांची ती साधारण लीला वाटू लागली श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून आल्यावर सर्व भक्त त्यांचे भव्य स्वागत करीत असत सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे नंतर ते कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत ती पार करून पहिलं तरी जात त्यावेळी भक्त मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचा जय जयकार करीत रात्रीच्या वेळी ते एकटेच कुरुगड्डी येथे राहत पंचदेव पहाड आणि कुरुगड्डी यांच्यामध्ये कृष्णा नदीचे पात्र आहे प्रत्येक शुक्रवारी ते विवाहेुक कन्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत महिलांना हळकुंड देत श्रीपाद प्रभू स्वतःपेक्षा मोठ्या असलेल्या महिलांना अम्मा सुमती अथवा अम्मा अनसुया तल्ली ना असे संबोधित त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या स्त्रियांना अम्मा वासमी किंवा अम्मा राधा अम्मा सुरेखा अशा नावाने बोलवीत त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या पुरुषांना ते अय्या किंवा नाय नायना असे संबोधित संबोधित त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना अरे अब्बी किंवा बंगारू या नावाने बोलावेत त्यांच्या आजोबांच्या वयाचे असलेल्या वृद्धांना ताता असे बोलवीत वृद्ध स्त्रियांना अम्मम्मा असे संबोधित श्रीपादांचे नित्य कार्यक्रम आणि दरबार कंसात सत्संग गुरुवारी आणि शुक्रवारी होणारा सत्संग श्रीपादांच्या इच्छेनुसार कधी कुरुगुड्डीस होई तर कधी पंचदेव पहाडावर रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करीत त्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांना क्षेमकुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमभावाने सोडवीत आणि अभयवचन देत सोमवारच्या सत्संगात पुराणातील कथा सांगत त्यानंतर भक्तांच्या समस्येचे निराकरण करत मंगळवारचा सत्संग बोध करण्यासाठी असे यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांचे चार समस्यांची चर्चा करून त्यावर उपाययोजना सांगत बुधवारी वेद आणि वेधांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे गुरुवारी गुरुतत्वाबद्दल विवेचन असे यानंतर भक्तांच्या आधी व्याधी श्रीप्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेऊन त्याचे निराकरण करण्याचा उपाय सांगत या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे या जेवणाचे वैशिष्ट्य असे की श्रीपाद प्रभू पंक्तीत स्वतः काही पदार्थ वाढीत असत काही भाग्यवंतांना त्यांच्या हाताने घास देत त्यांच्याकडे अन्नधान्याचा किंवा धनाचा कधीच अभाव नसे शुक्रवारच्या सत्संगात ते श्रीविद्येबद्दल बोध करीत आणि हळकुंडाचा प्रसाद देत शनिवारी महात्म्याबद्दल बोध करीत श्रीपाद ज्यांना लाभला ते खरोखर धन्य होत श्री श्री प्रभूंचे भक्त भाजीपाला ज्वारी रागी वगैरे आपल्या शेतात पिकलेले धान्य आणीत दररोज भक्तांना अन्नदान असे परंतु गुरुवारी विशेष स्वयंपाक केला जाईल त्या दिवशी सर्व पदार्थांबरोबर एक सुद्धा केले जाई ते सर्व भक्तांना प्रसाद रूपाने वाटले जात असे श्रीपादांचे हृदय लोण्यासारखे अत्यंत मृदू होते त्यांना भक्तांची दुःखे पाहवली जात नसत त्यांच्या सत्संगात आलेली दुःखी आलेला दुःखी श्रोता जाताना अत्यंत आनंदाने घरी जात असे श्री दत्त दत्तपुराणाचे पारायण करणाऱ्या भक्तांना श्रीपादांचा तात्काळ अनुग्रह होत असे अशी ही श्रीपू प्रभूंची माया कोटी मातेच्या प्रेमापेक्षा अधिक असे रात्रीच्या वेळी कुरुगड्डीस राहण्याची कोणासही परवानगी नसे परंतु माझ्याबरोबर आलेल्या वृद्ध संन्याशास श्रीपाद प्रभूंनी राहण्याची संमती दिली मला सुद्धा रात्री कुरुगड्डीस राहा असे श्रीपाद प्रभूंनी सांगितले दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशास काशीस जाण्यास जाण्याचा आदेश दिला व अंतकाळपर्यंत तिथेच राहण्यास सांगितले स्वयंपाकाची भांडी घसणे स्वयंपाक करणे येणाऱ्या भक्तांची सर्व प्रकारे व्यवस्था ठेवणे ही माझी कामे होती दरबारात कोणत्याही वेळी भक्त आल्यास त्याला जेवण मिळत असे जे भक्त घरी जेवण करून आलेले असत त्यांनासुद्धा प्रसाद म्हणून भोजन घ्यावेच लागे ज्यावेळी शिजविलेले अन्न कमी असून जास्त लोक जेवणात आले असतील त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या कमंडलूतील जल भोजन पदार्थावर सिंचन करीत त्यावेळी ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या भोजनानंतरही शिल्लक राहत याप्रमाणे श्रीपाद श्रीपादांनी अनेक लीला केल्या रात्रीच्या वेळी अनेक देवता कुरुगड्डीस विमानाने येत आणि श्रीपाद प्रभूंची सेवा करीत सकाळ होताच त्या महाप्रभूंचा आशीर्वाद घेऊन स्वस्थानी जात काही वेळा हिमालयातून काही योगी येत ते सुद्धा कृष्णेच्या पाण्यावरून चालत येत त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि दैदित्यमान असत या योगांना श्रीपाद प्रभू स्वतः जेवण वाढेत श्रीपादांचे जेवण म्हणजे मुठभरच असे ते वऱ्याचे तांदूळ असोत किंवा ज्वारीचा भात असो किंवा रागी संकटी असो त्यांच्या भक्तांचे पोट भरले की त्यांना स्वतःचे पोट भरल्याची संतृप्ती प्राप्त होत असे रविदास नावाचा एक रजक होता त्याला श्रीपादांचे वस्त्र धुण्याचे महाभाग्य प्राप्त झाले होते परंतु श्रीपादांच्या दर्शनानंतर सुद्धा वाईट प्रवृत्ती त्याला त्रास देत होत्या त्यांच्या निवारणासाठी त्यांनी श्रीपदांच्या चरणांचा आश्रय घेतला श्रीपद प्रभू सांगत असत की पितरांचे विधियुक्त शास्त्र शास्त्र केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते वर्णातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते त्यात पक्षपाती दृष्टी नसते आज मिळालेली सुसंधी नेहमी मिळेलच असे नाही माझ्या पुढच्या अवतारात मला थोडे कठीण प्रवर्तन करावे लागेल कित्येक जन्मांच्या पुण्यफळानेच श्रीपादांचे दर्शन लागते अशा आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावायच हवा या संधीचा उपयोग न केल्यास कित्येक जन्मापर्यंत सद्गुरूंचे दर्शन होणे कठीण आहे या विशाल प्रपंचात ज्या युगामध्ये एक लाख पंचवीस हजार महासिद्ध पुरुषात त्यांचा अंश मात्राने राहणाऱ्या भक्ताला त्यांचा आश्रय मिळून अनुग्रह प्राप्त होतो व त्यांच्याद्वारेच या सृष्टीला या भक्तांचाच आधार असतो श्रीपादांच्या केवळ संकल्पाने सृष्टीची निर्मिती स्थिती आणि लय होत असते भक्तगण जेव्हा गुरूंना श्रद्धाभावाने नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोहोचवितात याप्रमाणे आपण आपल्या गुरूंना केलेला नमस्कार अनेक गुरूंना पोहोचवतो देवांना जरी आपणावर राग आला असला तरी गुरु त्या क्रो कुरु, क्रोधापासून आपले रक्षण करतात प्रत्येक शिष्याला गुरूंचा आशीर्वाद लागतो गुरूंच्या आराधनेने इहलोक आणि परलोक दोन्हीची प्राप्ती होते श्रीपाद प्रभूंचे सारे शिष्य सात्विक भावाचे होते हृदयात भगवंताचे नामस्मरण करीत कर्मांचे आचरण कुरुगड्डीचा विशेष महिमा नित्य क्षेत्रासारखा आहे येथे असलेले दैवत जागृत स्वरूपात आहे या क्षेत्रात अनेक देवता महर्षी महापुरुष वेश बदलून येऊन गुप्त रूपाने राहतात येथे त्यांचे स्थान ठरलेले असे हृदयामध्ये दे, देवाचे नाव भरून सदाचरणाने राहून विहित कर्म करीत राहावे असे श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगत प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या योगे पूर्वीच्या पापाचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ताभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभफल प्राप्त होते श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वचनाचे पालन केल्यास आपली जीवननौका या भवसागरातून सुलभतेने पहिलं तरी जाईल श्रीपाद वल्लभांचा श्री जय जयकार असो अध्याय अठ्ठेचाळीस समाप्त मंडळी पहिल्या अध्यायापासून अध्या प्रत्येकाने ऐकण्यास सुरुवात करा एक ते अठ्ठेचाळीस अध्या अध्याय आता आपले वाचून झालेले आहेत ते जवळजवळ सगळे मी अपलोड केलेले आहेत तर सगळे मिळून त्रेपन्न अध्याय आहेत तर ते, ते आता या आठवड्यात संपतील तर इथून पुढे म्हणजे मी गजानन महाराजांची पोथी वाचावी का शंकराचं एखादं पारायण करावं हे जर तुम्ही मला सांगितलं किंवा श्रीकृष्णाचं वाचावं वा का म्हणजे मी आत्ता कन्फ्यूज आहे की नक्की मी काय वाचावं वा। तर तुम्हाला काय वाचायला आवडेल हे जर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगितलं तर मला आनंद वाटेल धन्यवाद